Kalyan Dombivli महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक यादीत मोठ्या प्रमाणावर हेरफेर झाल्याचा आरोप भाजप कल्याण डोंबिवलीचे निवडणूक प्रमुख नाना सूर्यवंशी यांनी केलाय. पालिकेच्या निवडणूक विभागातील कर्मचाऱ्यांनी जाणून बुजून चुकीचे फेरबदल केले असा दावा करण्यात आलाय. सूर्यवंशी यांनी सांगितलंय की ही प्रक्रिया आहे. या याद्या वीस तारखेला प्रसारित झाल्या असून सत्तावीस नोव्हेंबर ही हरकती नोंदवण्याची शेवटची तारीख आहे. एका प्रभागाच्या सीमेत येणारी हजारो मतदारांची नावं दुसऱ्या प्रभागात टाकण्यात आली आहेत. ही केवळ चूक झालेली नाही, तर ही जाणून बुजून केलेला गैरप्रकार असल्याचं त्यांनी सांगितलंय. भाजपाला निवडणुकीत अडचणीत आणण्यासाठी हा प्रकार घडवून आणल्याचा आरोपही यावेळी त्यांनी केलाय. सूर्यवंशी यांनी म्हटलंय की सर्व चुका तातडीने दुरुस्त कराव्यात, अन्यथा संबंधित कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी आम्ही करू. निवडणूक पारदर्शक वातावरणात झाली पाहिजे आणि जर या तक्रारी दखल घेतल्या नाहीत तर भाजपकडून पुढील पावले उचलली जातील. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक ठेवण्यासाठी प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून दुरुस्ती करावी अशी मागणी भाजपकडून करण्यात आली आहे. अन्यथा भाजपकडून यांची दखल घेऊन योग्य ती कारवाई केली जाईल.